आज खऱ्या अर्थाने जनतेने डोळसपणे मतदान मतदान केलेलं आहे. उमेदवाराचं क्वालिफिकेशन, उमेदवाराचं काम याच्याबद्दल आम्ही मागचे महिनाभर बोलत होतो की या ठिकाणी संपूर्ण सिंधुदुर्गात तिन्ही सीट या महायुतीच्या माध्यमातून येणार आहेत आणि त्यामध्ये निलेश राणे हे मोठ्या मताधिक्याने येतील. एक दहा वर्ष असलेल्या आमदारांच्या अगेन्स्ट आज सात हजार मतांनी ते पुढे आहेत. त्याच्यामुळे लोकांनी एक आश्वासक नाव म्हणून यापुढे निलेश राणेंकडे बघितलेलं आहे. राणे साहेबांचं जे विजन होतं ते मागच्या एक महिन्यात तुम्हाला लोकांना दिसलं की एक सामान्य लोकांचे जे विचार असतात त्याच्या कितीतरी पलीकडे जाऊन ते विचार करतात. शहराचा विकास हा नुसता रस्ते गटार होत नाही, तर शहरामध्ये कॅन्सर हॉस्पिटल, त्याच्यानंतर महिलांसाठी सुविधा केंद्र, अशा प्रकारची U P S C, M P S सीची मेडिकल मेडिकलच्या सुविधा, अशा प्रकारची विचारधारणा असलेली आज नेता हा आम्हाला मिळालेला. कुडाळ कुडाळ मालवणवासियांचे मी आभार मानतो की आता आपली यशस्वी घोडदौड ही मोठ्या प्रमाणात जाणार आहे. संपूर्ण सिंधु सिंधुदुर्गाचा भाग्योदय झालेला आहे.